तर सर्वांचं आजच्या नवीनच एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो मित्रांनो. तर आम्ही राहतोय आदिवासी भागात, म्हणजे आमच्याकडं काहीच बाग आहे ते काहीच नाही, संपूर्ण म्हणजे कोरडवाहू शेती. तर कोरडवाहू शेती त्याच्यामुळे वाळाचे जे वावर आहेत ना, त्या वाळाच्या वावरांना थोडी वल राहते आणि वल असल्यामुळं तर आम्ही कडधान्य पेरतो आहे. आम्ही आज आता मी आलो आहे आता इकडल्या मानेरच्या शेताकडे. तर आम्ही गहू, हरभरा आणि वाल हे कडधान्य पेरलेत. तर आज आम्ही आलो आहे, आई आणि मी आलो आहे हरभरा काढायला. हरभरा काढून काढून म्हणजे उपटून आता आम्ही जाणार आहे कुठं घेऊन, आंबेवंगनला. आमचं आम्ही राहायला गेलो आहे आता आंबेवंगनाला, तिकडे घेऊन जाणार आहे. म्हणजे आईला आता आई तिकडं तिकडं बघा, आई हरभरा उपटून राहिले. मी आताच हरभरा उपटून आलो. हे बघा हात लय आंबे आंब म्हणजे एकदम असं काय आंबट आंबट लागत आहे, हे पडेल आहे. तर मित्रांनो हा हरभरा आहेत ना, आता आता कमी हरभरा होते, आता काय एवढं जास्त हरभरा होत नाही. आणि वाल पण एकदम छोटाला आहे पहा, एकदम छोटे छोटे झाड आहेत. पण एक काळ असा होता की आईन ते इकडे राहायचे तेव्हा, तर ते सांगतात तर अक्षरशः ना मांडी एवढला एवढी झाडं राहायची इकडं, पण तेव्हा काही खत पाणी काही नव्हतं नाही का. तर आता झाडं काही एवढं होत नाही. दादा ते सांगत आहेत. एकदा काय झालं होतं माहिती आहे का, चोर आले ते जुन्या काळात, माझे वडील सांगतात चोर आले ते तर मग आता लपायचा कुठं नाही का. मग माझे वडिलांना माझे आजोबा माझे आजोबा माझ्या वडिलांना डायरेक्ट म्हणजे घेऊन पाठीशी घेऊन, तेव्हा तिकडून पाठीशी घेऊन तिकडं वर झाप आहे आमचं, तिकडून पाठीशी घेऊन वालात लपले होते. तर दाखवतो थांबा तुम्हाला, तिकडं आमचं झाप होतं, तिथं ते झाप दिसते ना, तिथं आमचं झाप होतं. तिथून चोर आलते इकडं वरती, चोर यायचे तेव्हा चोर आले चोर आले असे म्हणत होते. दादा म्हणे मला आजोबा घेऊन पाठीशी घेऊन हे बा ह्या वावर आहे ना आमचं, हे बा हा छोटाला वावर आता वाल आहे, तर ह्या वाल एवढा होता की ते वालात लपले होते. म्हणजे बघा तेव्हाच्या म्हणजे जुन्या काळाच्या वालामध्ये आणि आताच्या वालामध्ये किती फरक आहे. आणि आताचा वाल एवढा म्हणजे बघा किती छोटाला हे रोप आहेत. तर मित्रांनो बघा हे असं आमचं शेत हे मानेर इकडं. तर आता आई पण आहे तिकडं हरभरा कुठं राहिले आली आहे आता पाणी बिणी प्यायला. तर बघा मित्रांनो सगळं डोंगर दऱ्यात राहतोय आम्ही, डोंगर दऱ्यात शेत आहे आमचं, सगळे कोरडवाहू शेती.
मित्रांनो, तर आता मी तुम्हाला इथंच आमच्या वालातून इथून वर पाणी वाहण्यासाठी बैलगाडीचा वापर केला जातो ना. तर जुन्या काळात कोणतेही अवजड वाहन अवजड वाहन माल वाहण्यासाठी बैलगाडीचा वापर केला जायचा. तर बैल लाकडाची बैलगाडी तुम्हाला मी दाखवतो आता. बघा, तिकडून बैला बैलगाडी आली. तर पाणी वाहण्यासाठी त्याचा बैलगाडीचा वापर करतात. आता आमच्याच वावरामधून इथून गाडी जाते. बघा मित्रांनो, जे पाणी वाहण्यासाठी जुन्या काळात जी बैलगाडी असायची ती बैलगाडी. इसल्या मजा आले का? हा
इकडे काढ बाबा.
हां, कुठे चालत इसल्या? कुठे चालय?
पाण्याला.
पाण्याला चालत का? बरं, बघा विशाल आणि त्याचं नाव काय रे
नमस्कार.
याचा लहान आहे. तर पाणी आणायला चालले ते. इकडं आमचे वाल आहे आणि आता ही गाडी अशी वळणा वळणा इकडून इकडं ह्या रस्त्याला इथून इकडं जाईल. तर बघा मित्रांनो, बैलगाडी कशा प्रकारे बैलांचा वापर करून या बैलगाडीत पाणी वाहिलं जाते. जुन्या काळात जुन्या काळात भरपूर बैलगाड्या राहायच्या, आता कुठं दिसत नाही मित्रांनो. बघा नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता झालं पुरा उन्हाचा तडाखा झाला आहे. तर हवा तर एकदम आमच्या म्हणजे खेडेगावात हवा तर एकदम शुद्ध येते बरं का, एकदम मोकळी, म्हणजे श्वास घ्यायला कुठलाही त्रास होत नाही, एकदम भारी. पण त तसंच ह्या भर उन्हात थंड पाणी प्यायला आम्ही काय करतो आहे, बाटल्या आणतो आहे. बाटलीला असा बघा असा टायल किंवा कपडा गुंडाळतो आहे आणि मग ते ते वल्ला करतो आहे. वल्ला केल्याने त्याच्यात एकदम थंडगार पाणी राहतं आहे. मित्रांनो, आता मी आलो आहे पाणी प्यायला. आई तिकडे अजून कामच करू राहिले नाही का, हरभरा कुळू कुळू हे करू राहिले, उपटू राहिले. तर मित्रांनो, सांगायचं व्हिडिओ दाखवण्याचं मुद्दा एवढाच माझे, मी सगळे गावाकडे व्हिडिओ गावाकडले व्हिडिओ दाखवतो आहे. तर मित्रांनो, एकच उद्देश आहे की शहरात काहीच म्हणजे शहरात म्हणजे सगळं सुख सगळं शहरात सगळं सुख शहरात आहे असं नाही ना मित्रांनो. जर ना गावाकडलं सुख ना ते गावातल्या माणसांनाच माहीत राहते, कशा प्रकारे गावाकडे मोकळे हवा, शुद्ध वातावरण, कशा प्रकारे मन पण कसं भरलेलं राहतं एकदम आणि कसलाच पण टेन्शन नाही राहत त्या गावाकडल्या माणसाला. तर त्याच्यासाठी मी गावाकडले वातावरण तुम्हाला व्हिडिओ असं दाखवत राहते. तर सर्वांनी नक्की बघत जा मित्रांनो, कारण शहराकडले शे आता दिवसेंदिवस ना शहराकडले जे मान राहणारे माणसं ना ते गावाकडे येत चालत. तर कारण गावाकडे वात वातावरणच तेवढं शुद्ध राहत आहे.
शेत आहे. तर आम्ही लहान शाळेत होतो ना चौथी बाजूला, तेव्हा एक माझी कविता होती, शेतामध्ये माझी कोप तिला बोरट्याची झाप, तिथं नांदत कष्टत माझा शेतकरी बाप, ही कविता होती. तर त्याचप्रमाणे आमचं शेत आहे बरं का मित्रांनो. बोरट्याची झाप, शे झाप बीप सगळं काही सगळं नाही का गोष्टी, हा झाप सगळं सगळं काही गोष्टी आहेत नाही का. तर मित्रांनो आमचा आनंद हा शेतामध्येच असतो. आम्हाला कुठं म्हणजे शहरात जाऊन, मुंबईला दिल्लीला जाऊन कुठं आनंद घ्यायला काहीच मजा वाटत नाही मित्रांनो. मित्र सगळं आमच्या शेतात आल्यानंतर आम्ही सगळा आनंद घेतोय. तर बघा हा आताच आम्ही आलतो इकडं हरभरा फोडायला, तर हरभरा काढायला. तर मित्रांनो बघा इथं खाली एक विहीर चालली, तुम्हाला मी दाखवतो. विहीर करण्याचं काम चाललं आहे, विहिरीचं काम तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात. बघा मित्रांनो एकदम जुऱ्यातच हा सगळा जुरा बरं का, हा सगळा डोंगराचा ही डोंगरावरून हे जुरा आहे. या जुऱ्यामध्ये एक विहीर करण्याचं काम चाललं आहे इथं मामाचं. तर बघा किती मोठी मशीन आहे. तर मित्रांनो आजकाल कोणतेच काम हाताने केले जात नाही, किंवा आधीच्या काळात जसे विहीर उकरायचे ना हातानं होल घेऊन, आणि आता सगळं फायर बिअर घेऊन विहीर उकरली जाते. तर बघा मित्रांनो ही विहीर खूप दिवसापासून पंधरा दिवस झालं उकरते. तर बघा आता ते कशा प्रकारे विहीर महिला कशा प्रकारे किती मोठी मशीन आहे बघा. आता त्याचे सोंड माझ्याकडे आहे मशीन, मान मशीन एवढी मोठी. तर अशा प्रकारे हा महिला बाजूला टाकला जातो, त्या ठिकाणी टाकला जाईल. तर बघा किती मोठी मशीन आहे. तर चला तर मित्रांनो आता आमचा हरभरा उपटून झाला आहे. तर आता या गोणीमध्ये आम्ही हरभरा भरतो आणि आमच्या घरी आंबेवनला घेऊन जातो. तर मित्रांनो आजचा हा तर बघा मित्रांनो अशा प्रकारे हरभऱ्याच्या मोठा इथं ठेवल्या ते ह्या मोठा आता या गोणीमध्ये टाकीतो आणि घेऊन जातो घरी. तर मित्रांनो आता आमचा सगळा हरभरा उपटून बिटून झाला आहे. तर आता आई तिकडे शेंगा फोडली ती वालाची आमटीसाठी आई शेंगा फोडू राहिली तिकडे. तर मस्त संध्याकाळी वालाची आमटी करू आम्ही आणि मस्त चावी चावीने खाऊ. लई वालाची आमटी म्हणजे पहिल्यांदाच ह्या वर्षात पहिल्यांदाच खाणार आहे, त्याच्यामुळं लय गोड लागेल. आणि मित्रांनो, ह्या बा ह्या गतुड्यात काय आहे? आता तुम्ही म्हणशाल या गतुड्यात काय? या गतुड्यात आम्ही सगळा हरभरा भरला आहे. आता आम्ही इथून बराच लांब जायच्या, सात आठ किलोमीटर, त्याच्यामुळं मग आम्ही आता हे गा सगळं हरभरा याच्यात भरला आहे. एवढा सगळा वाल आहे, हा दिसतोय ना, सगळा वाल आहे, पण मध्ये मध्ये हरभरा टाकला होता थोडासा. तर तो हरभरा काढला आणि आता ह्या गोणीमध्ये भरला आहे. आता गोणी तर इथून गाडीवर टाकून आणि मग आम्ही आमच्या घरी घेऊन जाऊ. तर मित्रांनो, शेतामध्ये कडधान्य असले ना तर शेत भरेल वाटत आहे. म्हणजे शेतात जेव्हा काही धान्य किंवा काही असेल तरच शेत भरेल वाटत आहे. मस्त हिरवगार एकदम भारी वातावरण. तर आता आई शेंगा खोडते संध्याकाळी कालवणासाठी मस्तपैकी शेंगांचा शेंगांची आमटी, आमटीचा तुम्ही खालीच असेल, एकदम भारी कालवण होते. तर कालवण आता संध्याकाळी मस्त आमटीचा कालवण होईल करू. आणि चला मित्रांनो, आता निघायचीच आम्हाला, चार वाजल्या, परत ऋषाला शाळेत आणायला जायला लागत आहे. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला धन्यवाद, ठेवतो आता.